हॅलो, नमस्कार. कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीयानिमित्त सांजोरी असं बनवणार आहोत. ही सांजोरी खानदेशमध्ये अक्षय तृतीयाच्या वेळेस खास करून बनवली जाते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यामध्ये मी त्याचे मेजरमेंट व्यवस्थितशीर सांगितलेले आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की करून बघा. केल्यावर जर तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग चला आता ही कशी बनवता इझी मेथड आपण बघूया. सर्वात आधी आपण सांजोरींना लागणारं साहित्य बघू. त्यासाठी आपल्याला एक वाटी असा रवा पाहिजे आणि एक वाटी असा गूळ पाहिजे. हे दोघी समप्रमाणात पाहिजे आणि आपल्याला एक वाटी असंच पाणी लागणार आहे. मग तिघी वस्तू का समप्रमाणात असल्या की आपला सांजा हा व्यवस्थितशीर तयार होतो. आता बघा, मी इथं एक जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे आणि तिच्यामध्ये आपण हा एक वाटी रवा व्यवस्थितशीर असा भाजून घेणार आहोत. तर तो एकदम व्यवस्थितशीर भाजायचा, त्याच्यामध्ये कचवटपणा नसो. रवा भाजत असताना त्याच्यात थोडंसं असं आपण साजूक तूपसुद्धा घालायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं आपला रवा किती छान असा गोल्डन होईपर्यंत भाजला गेलेला आहे. आता आपण त्याला एका भांड्यात काढून घेणार आहोत. हे बघा, आपला रवा भाजला गेलेला आहे. आपण त्या कढईमधनं रवा काढून घेतलेला आहे आणि नंतर त्याच वाटीच्या मापाने आपण एक वाटी असं पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटी असा गूळ घातलेला आहे. या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, तर फक्त गूळ त्या पाणीत वितळून जाय त्या तेवढंच आपल्याला मेल्ट करायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता की इथं आपला गूळ हे पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि आणि आपण <coughs> त्या रव्या गुळाची चाशणीला याप्रमाणे जो रवा भाजलेला होता त्याच्यात टाकून घेणार आहोत. तर आप त्याला याप्रमाणे चाळणीने चाळून टाकायचं, जे करून गुळात जी काही घाण असते ती निघून जाते. आणि आता आपण त्या रव्याला आणि त्या गुळाची चाशणीला एकजीव करून घेणार आहोत. त्याला व्यवस्थितशीर एकजीव केलं की नंतर आपण त्याला सात ते आठ तासासाठी याप्रमाणेच यांना मुरून देणार आहोत, जे करून ते एकदम व्यवस्थितशीर सॉफ्ट असं होणार आहे. बघा, आपण त्याला एकजीव करून घेतलेला आहे. आता याला आपण झाकण ठेवून किमान सात तास तरी ठेवायचं, जे करून आपला सांजा एकदम व्यवस्थितशीर फुलणार आणि तो सॉफ्ट होऊन जाणार आहे. हे बघा, आता आपले सात ते आठ तास झालेले आहेत. आपला रवा किती छान असा फुललेला आहे.
आता आपण कढईमध्ये खोबरं भाजून घेणार आहोत. ते खोबरं खरपूस असं भाजायचं. त्याच कढईत याप्रमाणे थोडेसे काजू बदाम सुद्धा परतून घ्यायचे आहेत. आता आपण हे खोबरं आणि काजू बदाम याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची, थोडंसं असं जायफळसुद्धा याच्यात खिसायचं, जे करून आपल्या सांजाला एकदम सुंदर असा सुवास येईल. आता हे सर्वांना एकजीव करून घ्यायचे. आता इथे मी दीड वाटी असा मैदा घेत आहे. त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं असं गरम केलेलं मोहन तुपाचं घालायचं आणि तूप गरम आहे त्यासाठी याप्रमाणे आपण सर्व पिठाला चमचीच्या साहाय्याने पिठाला तूप लावून घ्यायचं. हे बघा, सर्व पिठाला आपण व्यवस्थित तुपाचं मोहन घेऊन घेतलेलं आहे. आपण मोहन टाकल्यानंतर जर आपली याप्रमाणे मूठ बांधली गेली तर समजायचं की आपल्या पिठाला व्यवस्थितशीर असं मोहन लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून एकदम नरम असा मऊसूत गोळा मळायचा आहे. हे बघा, असा नरम गोळा मळला गेलेला आहे. आता याला आपण अर्धा ताससाठी असाच राहू देऊ. हे बघा, आता अर्धा तास झालेला आहे. आपलं पीठ व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. त्याला परत एक वेळेस आपण याप्रमाणे मळून घेऊ. आता बघा, पारी लाटण्यासाठी आपण ह्याप्रमाणे लहान लहान असे पेढे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण तिच्या एकदम पातळ पातळ अशा पाऱ्या लाटायच्या आहेत. त्यानंतर आपण या पेढ्याला याप्रमाणे सुका मैदा घेतलेला आहे, त्याच्यात बुडवून आपण त्याची आता बारीक अशी एक पारी लाटणार आहोत. हे बघा, याप्रमाणे अशी पातळ आपल्याला पारी लाटायची आहे. याप्रमाणे मी असा या दोन पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांजरी कशी भरायची हे करून दाखवत आहे. असं मध्य भागाला सांजा टाकायचा.
नंतर याप्रमाणे त्याच्या कडेला आपण ह्याप्रमाणे पाणी लावून घ्यायचं, जे करून ते व्यवस्थितशीर चिटकून जाईल. हे बघा, त्यानंतर ही दुसरी पारी आहे, त्याच्यावरती याप्रमाणे चिटकवायची. ही व्यवस्थितशीर चिटकलेली आहे. आता आपण ह्याप्रमाणे एका भांड्यात तुम्ही मी डब्याचे झाकण घेतलेले आहे. तुमच्या घरात ज्याला असे काठ असतील ते भांडं घ्यायचं आणि आपण त्याला ही बघा याप्रमाणे आपली सांजरी तयार झालेली आहे. हे बघा, याप्रमाणे मी आता सर्व सांजोऱ्या लाटून घेणार आहे आणि सांजोरींना याप्रमाणे ताटात ठेवल्यानंतर आपण एका फडक्याने झाकून द्यायचे, त्यांना कोरडं होऊ द्यायचे नाही. सांजरींचे सर्व वस्तू का लगेलग झाकायचे आहे. बघा, मी कणिकसुद्धा झाकून ठेवलेली आहे. एक पारी काढायची, लगेच आपण ते झाकून द्यायचं. सांजाचं काम झालं की लगेच ते पण झाकून द्यायचं, नाहीतर ते सर्व कोरडं होऊन जातं. हे बघा, याप्रमाणे मी सर्व लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यांना फ्राय करून घेणार आहोत. तर फ्राय करण्यासाठी मी इथं तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की मग आपण त्यांना तळून घेऊ. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण तिच्यामध्ये याप्रमाणे हळूच सोडायची आणि तिला व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे बघा, अशी झाली की मग त्यांना काढून घ्यायचे.